अलिशान कारच्या डॅशबोर्डवर फेकली 500 आणि 200 नोटांची बंडलं. अंजली दमानियांकडून सतीश भोसलेचा नवा व्हिडिओ शेअर. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणाचे पडसाद देशभरात उमटलेले आहेत, राज्यभरात उमटले आहेत आणि त्यानंतर बीडमधील शिरूर तालुक्यातील एका व्यक्तीला जबर मारहाण झाल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होताना दिसतो आहे आणि यात भाजप पदाधिकारी असलेल्या सतीश भोसले यांनी त्याच्या काही साथीदारांसह ही मारहाण केलेली असून तो भाजप आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय आहे. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी या घटनेचा व्हिडिओ शेअर करत राज्याचे गृह खाते आणि आमदार धस यांच्यावर निशाणा साधला होता. आता याच भोसलेचा आणखीन एक व्हिडिओ अंजली दमानिया यांनी शेअर केला असून यात तो पैशाची बंडलं कारमध्ये उधळत असल्याचं दिसून येते. अंजली दमानिया यांनी मारहाणीचा व्हिडिओ शेअर करत असताना सरकारला सवाल विचारले होते की हे काय आहे? गृहमंत्र्यांनी आणि सुरेश धस यांनी उत्तर द्यावं. हा मारणारा माणूस सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. बीडच्या शिरूर तालुक्यात गुंडगिरीचा हा व्हिडिओ पहा. अद्याप शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.